नमस्कार, Mtoed या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुदर्शन अनगळ आपलं स्वागत करीत आहे. Mtoed म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मराठी टू इंग्लिश डिक्शनरी. आता आजचं मुळाक्षर घेऊयात आपण. आजचं मुळाक्षर आहे रू. रू म्हणजे ऋषीतला रू. आता ऋषीतल्या रू पासून आजचा मी शब्द घेतलेला आहे रुजू. रुजू याला मराठीमध्ये सरळ किंवा सरळ मार्गी असंही म्हणतात. एखादी व्यक्तीचा स्वभाव किती सरळ आहे किंवा एखादी वस्तू किती सरळ आहे हे दर्शवण्यासाठी रुजू या शब्दाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, जो मार्ग वेडावाकडा नाही, सरळ आहे, त्याला रुजू पथ असं म्हणतात. आता रुजू स्वभाव, ज्या माणसाचा स्वभाव सरळ मार्गी आहे, त्यात कुठल्याही पद्धतीची कुटिलता नाही, त्याला रुजू स्वभाव असं म्हणतात. आता रुजू कसं लिहितात ते बघूयात. रू, ऋषीतला रू आणि जू, रुजू. रुजू या शब्दाला इंग्लिशमध्ये स्ट्रेट किंवा ऑनेस्ट असं म्हणतात. आता स्ट्रेट या शब्दाचं स्पेलिंग घेऊयात. STRAIGHT, straight. आता ऑनेस्ट या शब्दाचं स्पेलिंग घेऊयात. HONEST, honest. आता स्ट्रेट आणि ऑनेस्ट पासून तयार होणारी इंग्लिश वाक्य घेऊयात. पहिलं घेऊया स्ट्रेट.
तो सरळ मार्गी माणूस होता.
He was straight man. रस्ता सरळ आणि अरुंद आहे. The road is straight and narrow. आता ऑनेस्ट या शब्दाचं इंग्लिश वाक्य घेऊयात. ती एक प्रामाणिक व्यक्ती आहे जी नेहमी सत्य सांगते. आता इंग्लिशमध्ये बघूयात. She is an honest person who always tells the truth. समजलंय तुम्हाला? नाही समजलं तर घाबरण्यासारखं नाहीये. हा व्हिडिओ परत एकदा बघा. कुठली स्पेलिंग दिली आहे ते परत एकदा माझ्याबरोबर म्हणायचा प्रयत्न करा आणि अशा नवीन नवीन शब्द जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूयात नवीन मुळाक्षरं घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.